पुत्रदा एकादशीची कथा राजा सुकेतुमान आणि त्यांची पत्नी शैव्या यांच्याभोवती फिरते, ज्यांना संतती नसल्याने दुःख होते. ते जंगलात लोमेश ऋषींना भेटतात, जे त्यांना पुत्रदा एकादशीचे व्रत करण्यास सांगतात, ज्यामुळे त्यांना पुत्रप्राप्ती होते. ही कथा पुत्रप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि ही कथा वाचल्याने व्रत पूर्ण होते अशी श्रद्धा आहे, जी संतती आणि सुख समृद्धीसाठी केली जाते. तर महिष्मती नावाच्या राज्यात राजा सुकेतुमान राज्य करीत होते. त्यांना पत्नी शैव्या असूनही मुलबाळ नव्हते, त्यामुळे ते दोघे खूप दुःखी असायचे. राजा एकदा राजा शिकारीसाठी जंगलात गेले. तिथे त्यांना सर्व प्राणी, पक्षी आपल्या पिलांसह आनंदी पाहिले. ते पाहून राजाचे दुःख वाढले आणि ते खूप निराश झाले. राजा खूप दुःखी झाला. तहान लागल्यावर राजा एका तळा तलावाजवळ पोहोचले. तिथे त्यांना अनेक ऋषीमुनी तपश्चर्या करताना दिसले. राजाने ऋषींना नमस्कार केला आणि आपले दुःख सांगितले. ऋषींनी सांगितले की आज पौष शुक्ल पक्षाची एकादशी आहे. याला पुत्रदा एकादशी असं म्हणतात. हे व्रत केल्याने तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. राजाने ऋषींच्या सांगण्यावरून एकादशीचे व्रत केले. त्यानंतर काही काळातच राणीने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. तेव्हापासून हे व्रत संततीसाठी महत्त्वाचे मानले जाते. संततीची इच्छा पूर्ण होते. सुख, समृद्धी आणि सौभाग्यासाठी देखील हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. या व्रतामुळे पापांचा नाश होतो आणि स्वर्गप्राप्ती होते असंही मानलं जातं. तर या व्रत हे व्रत अन्नधान्य खाणे टाळायचे, फळे, दूध घेऊ शकतो आणि व्रत केल्यानंतर दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला विधिपूर्वक पारण करायचे. ही कथा पौष पुत्रदा एकादशीला किंवा श्रावण पुत्रदा एकादशीला वाचली जाते.